पहिली इन्कम सोशल मीडिया आणि म्हणजे 20 वय वर्ष 20 होण्याआधी माझी पहिली कमाई जी माझ्या मम्मी पप्पा जे आईवडिलांच्या चेहऱ्यावरचं ते आनंद कमाई केली आहे ना. त्याच्यामुळे तिथं काय आपण मस्ती नाही करू शकत, सडक मस्ती जाणण्यास असती. हे समोर इथं आल्यानंतर पॉझिटिव्ह वाटतं, म्हणजे बाजू महादेवचं मंदिर आहे, त्यालाच आले. तर मित्रमैत्रिणींनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आता आवरले सगळं रेडी झालं बघा मस्तपैकी. आणि आज जे आपलं जे थंबनेल तुम्ही बघितले ते रील करायचं आपल्याला, म्हणजे घरी सांगायचं आज की बक्षीस जिंकलो मी 15,000 नाही अमाऊंट ना. तुम्ही व्हिडिओ बघा पूर्ण. मम्मी पप्पाचं आवरलं का मग डायरेक्ट व्हिडिओ हातामध्ये ते पाकिट ते देणार आहे. आणि बाकी ती एक्सप्रेशन बघण्यासाठी तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पहा प्लीज, रिक्वेस्ट करतो मी. बाकी तर चला आता मंदिरात जाऊन या. मी गाडी साफ करतो तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, फ्री असते इथे. चलो तिकडे काय आपले मागं दिसत तुम्हाला हायवे, त्याच्यामुळे तिथं काय आपण मस्ती नाही करू शकत, सडक मस्ती जाणण्यास असती. हे समोर तिकडे व्हिडिओ आपण काढला कारण आपलं दुसऱ्या नाव व्हिडिओ काढता काढता लोक का जीव घालायला जायचं एवढं तरी सुद्धा आहे ना, मेन रोडला तिकडे व्हिडिओ काढायचा, त्याच्यामुळे शक्य ते नीट काढायला पाहिजे. तर यार आता इथं वाजले 8:30, मला लवकर यायला पाहिजे होतं. आता इथं जाऊन कसं होती बक्षीस दाखवू, मला तसा प्रश्न पडला आता. हो जमलं तर बक्षीस नाही तर देवाला तर माहितीच आहे आपण जिंकलो. आधीच मी दाखवू सांगितलं देवाला की आपण जिंकलो. आता आपण आलोय मंदिरामध्ये. इथं स्वामी समर्थ महाराजांचं मंदिर आहे, छोटं स्वामी समर्थ महाराजांचा फोटो ते फार इथं आल्यानंतर पॉझिटिव्ह वाटतं, म्हणजे बाजू महादेवचं मंदिर आहे, त्याला स्वामी समर्थ महाराजांचं आहे. यार इथं आलं पॉझिटिव्ह एकदम मन असं पॉझिटिव्ह होऊन जातं यार.
स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री.
महादेवाचं मंदिर. तर काय आता दर्शन करून आलोय आपण. आता आपलं जायचं मारुतीच्या मंदिरामध्ये. महादेव प्राथमिक इथं आलं आणि खास करून जेव्हा आता आज समजा मी सकाळ सकाळी येतो, मागच्या काही दिवसापासून एक्झाम सुरू आहे त्यामुळे, नाही तर मग मंदिर आहे महादेवाचं. आणि इथे बाजूलाच आहे ना श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो ते मोठा प्रतिमा इथं आणि हे महादेवाचं मंदिर. कमेंटमध्ये तुम्ही हर हर महादेव लिहा. तोपर्यंत आता आपण जाऊया मारुतीच्या मंदिर. तर आता आलो आपण मारुतीच्या मंदिरामध्ये. या मारुतीचं मंदिर. श्रीराम राम श्रीराम राम राम. आता मी दर्शन घेतो, पूजेला अर्पण करतो. तोपर्यंत तुम्ही कमेंटमध्ये जय श्रीराम लिहा आणि जय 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 बजरंगबली असल्या. तर काय आता फायनली आपण तयार आहे. म्हणजे आता आपण हनुमानजीचं दर्शन घेतलं आता नुकतंच आणि महादेवाचंही दर्शन घेऊन आलो आपण. त्याचं दर्शन घेऊन आलो, हनुमानजीचं दर्शन घेतलं. आता आपल्याला जायचं घरी जाऊन. इथं मला ती मुवमेंट कॅप्चर करण्यासाठी थोडी मेहनत घ्यावी लागते, आता तसं व्हिडिओ येत नव्हता, पण शेवटी डोकं लावलं तर फायनल व्ह्यू आलाच. आता मी जातो आणि पैसे घेऊन येतो, म्हणजे फाईलमध्ये ठेवले होते चांगले जपून, तर ते पैसे घेऊन येतो. पैसे घेऊन आलो तो बघतो काय तर मम्मी पप्पाचा विषय चालू होता मोठ्या गाडीचा, आपल्या इन्शुरन्सचा त्याचा. आधी तर लवकर कळत नव्हतं नेमकं काय बोलू काय नाही, पण म्हणलं चला आता एकदा सुरुवात करून सांगू दे. मग मम्मीला बोलवलं, पप्पाला बोलवलं आणि फायनली ते सांगून टाकलं एकदाच एक बक्षीस आहे.
जी मागं जी स्पर्धा झाली होती, मी म्हणलं होतं की बक्षीस तसं काही नाही भेटले, मी जास्त काही बोललो नव्हतं, थोडं बोललो पैसे मग मम्मीकडे दिले तर मम्मी म्हणे का पप्पाकडे दे, आणि मम्मीकडून भेटली शाबासकी, पप्पा पण म्हणले चांगली गोष्ट, ठीक आहे.
ते बक्षीस पद्धतीबद्दल काय काय त्याबद्दल.
आणि मग फायनली आज आपले जे काम होतं ते झालं.
अरे काही फायनल झालं बरं का आपलं काम. मम्मी पप्पा दिले, गाडीचं काम होतं जरा इन्शुरन्स, ते म्हणलं यार यार टायमिंग बरोबर आली. तर म्हणलं मी पैसे दिले, म्हणलं मी की हे पैसे मी जिंकलो होतो, तुम्हाला सरप्राईज म्हणून देईन म्हणलं, दादाला म्हणलो मी. मग पण मग नंतर म्हणलं काही कामचं पैसे देऊन टाकू कशाला, तर दिले पैसे. मग मी आधी म्हणे का देवासमोर ठेवतो म्हणलं, का देवासमोर ठेवून आणले, आपल्या देवघरात, घरातल्या देवघरातमध्ये ठेवले होते समोर आणि पैसे दिले. मग मी तो म्हणे तुला तुझ्याच ठेव, म्हणजे तुला तुझ्या पैसे राहू दे नको. म्हणलं राहू दे, म्हणलं गाडीचं काम ते इन्शुरन्स गाडीची मोठ्या आहे आणि गाडीचं अजून काही काम होतं करू वाटतं. तर म्हणलं यार ही फिलिंग ना कुठेच नाही भेटू शकत, एवढे पैसे देऊन नाही भेटू शकत. खरं सांगतो भावांनो आणि मैत्रिणींनो, यार जे एक प्राऊड म्हणजे मुलांसाठी, मुलींचं तर माहिती आहे, मुलासाठी लय मोठं गर्वाची गोष्ट आहे की आपली पहिली कमाई ना आपल्या मम्मी पप्पा देणं, ही फिलिंग ही वाईब एवढेच माहिती द्यायची द्यायचं द्यायचं खुशी. 9 ऑक्टोबरपासून रिझल्ट डिक्लेअर झाला होता, 100% माहिती होतं मला पैसे नाही, पण म्हणलं होतं जोपर्यंत फायनल हातामध्ये येत नाही पैसे तोपर्यंत सांगत नाही. मग आले, त्याला पण आता 5-7 दिवस झाले असेल, आत्ता जाऊन मी दिले सकाळी 10:30 वाजले आहेत. फिलिंग नाही विसरू शकत, आजचा दिवस मी कधी नाही विसरू शकणार खरं यार. म्हणजे 9 ऑक्टोबर जेव्हा मला कळलं होतं मी जिंकलोय द्वितीय क्रमांकाला, आधी मी गेलो होतो गॅलरीमध्ये पटकन गेलो, खाली बघितलं ते बॅनर सापडलं पटकन कसं आहे काय, आणि मग कळलं अरे हां ध्यानात होतं माझ्या, तरी पण कन्फर्म करण्यासाठी 15,000 रुपये आता आपल्याला भेटणार आहे बक्षीसचं प्राईस. आणि नंतर मग एवढं वेळ फॉलोअप करून समजा काय मेसेज करून काय होणार डिक्लेअर काय आलो संभाजीनगरला, तिथं कर्णपुरा माताचं मंदिर आहे ना तिथे गेलो, तेव्हा आतमध्ये जातो थोडं थोडं गेलो होतो, मेसेजवर आला की सर्व विजेत्याचे अभिनंदन आणि लवकरच प्रतिनिधी तुम्हाला संपर्क करतील. आणि नाव बघितलं ओमकार दारुणकर, म्हणजे दारुणकर झालं ते तेव्हा ते म्हटलं आपल्याला माहिती आहे ना आपलं काय ते चुकून आलं, इंग्लिशमध्ये स्पेलिंग पाठवली त्यामुळे झालं असेल मिसअंडरस्टँडिंग. पण यार ते फिल्ममध्ये ना मी असं मंदिरात काय उत्साह आला दर्शन करण्यासाठी तुम्हाला सांगू नाही शकत, अनबिटेबल होता. आणि मग नंतर पुढे दर्शन घेऊन मग बाहेर आलो. मित्रांनो कोणाला एक कळू सुद्धा दिलं नाही मी काय काय खुशी एवढं काय. घरी आल्यानंतर मग बघितलं ते, मग नंतर फायनली मला मेसेज आला एक जिल्हाध्यक्षांचा फायनली सत्कार झाला, कॉलेजमध्ये झाला प्राचार्यांच्या हाताने, ते डायरेक्ट आले होते पक्षाचे अधिकारी, ते प्राचार्यांच्या हाताने सत्कार झाला, म्हणजे स्वागत बक्षीस दिले. एवढं फोटो ते बघितलं लोक बरेच प्रश्न, अरे पाकिट दिसते, पाकिट दाखवतो, हे पाकिट, हे पाकिट दिसतं यार फोटोमध्ये काय भेटलं नेमकं, किती पैसे भेटले काय नाही, मी कुणाला कहू नाही दिलं, फक्त एक दोन मित्राला ते पण बोलता बोलता एक खुशमध्ये आता कोणी विचार पेपर चालू होती, बोलता बोलता बोलून गेलो मी 15 एवढंच बस. म्हणजे मग अरे भारी चालले आता, जे मित्र म्हणायचे भारी म्हटले, फिलिंग यार एकदम भारी. तू म्हणत असताना यार किती वेळा म्हणतो फिलिंग भारी फिलिंग भारी, पण यार भेट नाही शकत. पहिली इन्कम सोशल मीडियाच्या आणि म्हणजे 20 वय वर्ष 20 होण्याआधी माझी पहिली कमाईची माझ्या मम्मी पप्पा जे आईवडिलांच्या चेहऱ्यावरचं ते आनंद कमाई केली आहे भेटणार. तर thank you. आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच होतं. बाकी व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्राला सपोर्ट करा मित्रांनो प्लीज. चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. मग पप्पा मम्मी म्हणे की तुझ्या खात्यावर, मम्मी म्हणे की तुझ्या खात्यावर होते. मग आता माझ्याच खात्यावर ठेवायचे पैसे, पप्पाला पैसे दिलेत, हे खात्यावर टाकतो, पासबुकचा फोटो पाठवते, त्याला फोटो पाठवून देतो. तर तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.